तालुक्यातील भुसावळ जामनेर रस्त्यावर नशिराबाद येथून जामनेरकडे तेल कंपनी मालकास बुधवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 6:30 वाजता महादेव माळ ते मांडवादिगर फाट्यादरम्यान जवळपास 12 लाखांची रोकड देण्यासाठी जाणाऱ्या भीमराव तायडे या मॅनेजरला पिस्टलचा धाक दाखवून लुटण्यात आले होते. या प्रकरणी दाखल गुन्ह्याची उकल करण्यात भुसावळ बाजारपेठ व तालुका पोलिसांसह जळगाव गुन्हे शाखेला यश आले आहे. या गुन्ह्यात 4 आरोपींचा समावेश असून त्यातील दोघे अल्पवयीन असल्याचे समजते.
त्यातील सागर हुसडे राहणार फेकरी व अतुल खेडकर राहणार लहुजीनगर
जामनेर या 2 आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती जळगाव येथे पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. दरम्यान अटकेतील आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान आरोपींच्या ताब्यातून 5 लाखांचे बोलेरो वाहन व लुटीतील 10 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे.